नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत हिरा मारुती मंदिर या ठिकाणी. चला तर मग आपण जाणून घेऊया हिरा मारुती मंदिराची संपूर्ण माहिती. हे बघा, या ठिकाणी मूर्त्या बनवण्याचे काम सुरू आहे. मंदिराच्या सुरुवातीलाच रोडाच्या बाजूला अशा प्रकारे इथं मूर्त्या बनवून मिळतात. bhusawal सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे हिरा मारुतीचे मंदिर. हे मंदिर एक जागृत स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी निमजाई मातेचे मंदिर देखील आहे. तसेच या ठिकाणी दत्त मंदिर, राम मंदिर, त्यानंतर महादेव मंदिर देखील आहे. आपण आलोय आता मंदिरात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी आहे, कारण आज या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन केले आहे. निंभोरा येथील लोकशाही पॅनल प्रमुख श्री रामचंद्र तायडे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. प्रत्येक शनिवारी या मंदिरात भक्तांची मोठी गर्दी असते. या ठिकाणी लग्न समारंभ व धार्मिक कार्यक्रमासाठी प्रशस्त अशी मोठी जागा आहे. तसेच शांत व धार्मिक वातावरण आहे. चला तर मग आपण मारुतीचे दर्शन घेऊया. या मारुतीचे नाव दादा हिरा मारुती असे आहे. bhusawalमधील हिरा मारुती मंदिर हे स्थानिक धार्मिक श्रद्धा आणि आख्यायिकांशी जोडलेले आहे, जिथे हनुमंताची मूर्ती नदीत सापडल्यानंतर एका भक्ताने किंवा स्थानिकांनी एकत्र येऊन एका झाडाखाली स्थापित केली, ज्यामुळे या मंदिराचे निर्माण झाले. परंतु नेमकी स्थापना कोणी केली याचा ठोस एकाच व्यक्तीचा उल्लेख नाही, तर सामूहिक भक्तीचे प्रतीक आहे. हे बघा, श्री राम मंदिर, माता सीता आणि लक्ष्मण. त्यानंतर आहे श्री दत्त मंदिर. तसेच या ठिकाणी महादेव मंदिर देखील आहे. त्यानंतर हे बघा, ही आहे निमजाय माता, bhusawalमधील एकमेव निमजाय मातेचे मंदिर.
श्रीकृष्ण मंदिर, मुक्ताई मंदिर असे छोटे छोटे मंदिरे देखील या ठिकाणी आहेत.